मंडळाच्या मिरवणुकीत गणेशोत्सवाला साजेशी बंधुभाव आणि एकोप्याचे दर्शन. गावातील गणेशोत्सवाला साजेशी भव्यता आणि एकोप्याचे दर्शन घडवत दिनांक सहा रोजी वळसंग येथील युवा गणेशोत्सव मंडळ गांधीनगर व संघर्ष गणेशोत्सव मंडळ गांधीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने मित्रत्वाच्या भावनेतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत दोन्ही मंडळातील कार्यकर्त्यांनी बंधुभाव, ऐक्य आणि मैत्रीची परंपरा जोपासत सहभाग नोंदवला. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक संगीताच्या निनादात तरुणांचा उत्साह आणि महिला मंडळ गांधीनगरचा सक्रिय सहभाग यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि आनंदमय झालं. या मिरवणुकीवेळी लहान मुलींनी लेझीम खेळत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थितांची मने जिंकून गेली. या लेझीम खेळामध्ये व्यस्त असलेल्या मुलींचा आनंद आणि उत्साह. मिरवणुकीदरम्यान गावकऱ्यांनी विविध ठिकाणी गणरायाला आरती, फुलं अर्पण करत स्वागत करून मिरवणुकीचं स्वागत केलं. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह, शिस्तबद्ध हालचाल आणि समन्वय दिसून आला. गावात एकोप्याचं, बंधुत्वाचं, बंधुभावाचं आणि एकत्रितपणाचं सुंदर दर्शन घडवणारी ही मिरवणूक ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी ठरली. या उपक्रमामुळे गांधीनगर परिसरातील युवकांमध्ये सलोखा, एकत्रितपणा आणि गणेशभक्ती अधिक दृढ झाल्याचं ग्रामस्थांनी नमूद केलं. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power Marathi news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली पॉवर, एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news network, Hanumant Koli, Jat.